पाहून त्याचा घेतला नाही म्हणतो तो.
अद्रकीची काय बाजार आहे?
अद्रकीचा आता नवीन काही नाही, पण दोन मध्ये दोनच्या आसपासच चालू आहे जे आहे ते. संदीप राठोड आहेत का लाईव्ह? कृपया अद्रकीच्या संदर्भामध्ये माहिती द्या आम्हाला नवीन. कन्नड मार्केट, संदीप राठोड. मार्केटच नाही खुललं
मार्केट संध्याकाळी खुलणार आहे.
ना.
टावर काढून नेला बाबा, टावर काढून नेला. संध्याकाळी
माऊली घरवणे रामराम, गणेश ढगे रामराम, संतोष पंडित रामराम साहेब. कृपया संदीप राठोड लाईव्ह आहेत का? संदीप राठोड कन्नड, कृपया आम्हाला मार्केटच्या संबंधित माहिती द्या. कन्नड लिलाव, अद्रकीचे लिलाव कन्नडचे. आकाश गायके रामराम, गेमिंगवाले तुम्हाला बी रामराम. अरे मोरे साहेब या ना इकडे. नाही अद्रक अद्रक सांगा मला, अद्रक शेतकऱ्याचा बाजारभाव. हां असं क्लिअर क्लिअर हे शेतकऱ्याचे बाजारभाव सांगितले, कारण काढण्याचा खर्च वेगळा येतो, त्याला सहा सात रुपयापर्यंत जातो. एकूणच बावीस तेवीस रुपये मार्केट राहतं ते. तर हे शेतकऱ्याला जे शेतकऱ्याच्या हातात पैसे पडतात ते सांगतोय आम्ही. पंधराशे रुपये हे कॅश पडतं शेतकऱ्याच्या हातात सुपर मालासाठी. अद्रकचेच सांगितले सुलतानी साहेब पंधराशे रुपये सुपर मालासाठी म्हणता येते या बघा. हे या परिसरातले सांगतो मी, गॅरंटी घेत नाही कोणत्याच कामाची, सांगून ठेवतो, कारण वेगवेगळ्या ठिकाणी अद्रकीचे वेगवेगळे बाजारभाव असतात. मार मालही चार क्वालिटीचा असतो, जुना माल, खोडव्याचा माल, मिक्सक, नवीन सड लागलेले. त्याच्यामुळं आपण आपला माल विकताना त्या ठिकाणी चौकशी करा, शहानिशा करा आणि नंतर माल द्या. हे फक्त अंदाज असतात. आमठाण्याच्या मार्केटमध्ये सुरुवातीला दोन हजार रुपये भाव खुलले म्हणजे ते शेवटपर्यंत असतात अशी नाही. जो तुमच्या समोर लिलाव झाला तो खरा, नंतर पंधराशे होऊ शकता, पंचवीसशे होऊ शकता, हे मी मार्केटमध्ये बघत राहतो. त्यामुळे कृपया कमेंट करताना चांगल्या पद्धतीनं करा आणि व्यवहार करताना तुमच्याच सत्सद्विवेक बुद्धीनं व्यवहार करा, कारण आम्ही म्हणतो म्हणून करू नका कृपया.
गोपाल दळवी, मार्केट खुल्लं नाही सुलतानी साहेब. जसं मार्केट खुलल तुम्हाला माहिती देऊ. मलाही लगेच निघायचं आहे. स्वप्नील कळात्रे, आमच्या गावचा आज आठवडी बाजार आहे, बुधवार आहे आज, मला निघायचं आहे, त्यामुळं लवकरात लवकर लिलाव होण्यासाठी मी वाट बघतोय. नाही नाही सुधाकर शिंदे नाही आमच्याकडे नाही झाला. शुभम दौड लिलाव नाही झाला. रवींद्र काळे रामराम साहेब.
जमलं त्याच्यानंतर
नाही लिलावच झाला नाही तर भावकच सांगत्या. मारुती करगे सर राम राम. जाधव साहेब इकडे आता कुठून निघून राहिलं तुमचा इकडे? तुम्ही चालू आहे तुमचं.
सत्तर शेट कोणाचं आहे?
हम्म पिचकाऱ्या मारू राहिले ते, त्याच्याशी नाही घेणं आम्हाला काही, कोणाशीच नाही काही घेणं.
टी शर्ट कोणाचं आहे? नानाचं आहे का ते?
कबीर शेख नमस्कार साहेब नमस्कार.
हे काय दोन्ही पार्टीचे माणसं इथं.
मुंडे साहेब मार्केट खुल्ला नाही. प्रवीण करगे, अजय करगे, जय राणा. प्रवीण मोरे साहेब मी तेच म्हणत होतो सर, मी लाईव्ह करतोय, दहा मिनिटामध्ये लगेच निघून जातो मी. सुधाकर शिंदे साहेब चालेल चालेल. लाईव्ह नाही, लाईक नाही येते आपल्याला, लाईक कमी येत आहे. अमोल सूर्यवंशी साहेब अजून मार्केट खुल्लं नाही, तुमच्या समोर जे आहे ते आहे.
चार सांगितलं चार लवकर या म्हणून चार हजार चालू.
लाईक करा.
काय काय करू ते
नाही तौफिक भाई आवक कमी राहणार आज, काल ठोकल्या गेली.
काल तास आले रे काल.
हम्म
आज डायरेक्ट कमी आहे.
त्याचे परिणाम आज तौफिक भाई हे जे आज आहे ना.
शेतकरी लय मजबूत आहे पण ठोकलं बी गेली तर डबल उभं राहायचं.
अजय करगे आजचे अद्रक बाजार भाव दीड हजार दोन हजार पर्यंत आहेत. मग फोटो काढणं पडेल तुमचा. संजय गलमे साहेब शेतकरी ऐकणारच नाही आणि व्यापारी एक दिवस पस्तीसशे करते आणि दुसऱ्या दिवशी दोन हजार करते, तिसऱ्या दिवशी पंधराशे करून टाकते. त्याच्यामुळे शेतकऱ्याला अपेक्षा आहे. खरोखरच शेतकरी बंधू संजय गलमे साहेब सुरतचे व्यापारी प्रतिष्ठित. या अगोदर मी सांगितलेलं आहे लाल मिरची या वर्षी खूप कमी आहे, त्यामुळं आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लाल करण्याचा प्रयत्न करा.
प्रवीण मोरे, मार्केट खुल्लच नाही. कृष्णा गाडेकर रामराम साहेब, ताटे साहेब रामराम. आपण लाईक करा, कारण मला बाहेर जायचंय, परत यायचंय तुमच्यासाठी. मी जाऊन परत येतोय, त्यामुळं मला जर लाईक चांगल्या पद्धतीने आली तर लवकर येईन सर. लाईक करा भाऊ, कारण मला महत्वाची एक भेट द्यायची. फिरवू
आपले हे रवी शेट्टी खरंच हे आमचे जुने मालक नाही, हे आमचे रवी शेट्टी जुने गेलं आता ते.
हा मग चल.
या बाहेर राम राम केलं ना
हे बघा इतकी आवक आहे. देशमुख साहेब अद्रकचे दीड दोन हजार रुपये, दीड दोन हजार.
बरं इकडे
कार्तिक शिंदे लाल घ्या. कुठली तुम्ही कार्तिक शिंदे? आमठाणा मार्केटला बिलकुल घेऊन या, कोणी नाही घेतली तरी आपण लाल मिरची घेऊन टाकू. लाल मिरचीला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. व्यापारी तीन हजार रुपये सांगता, परंतु माझे अंदाजे चार हजार रुपयेपर्यंतचे लाल मिरची चांगली. आणि वाळवून गेले तर ताणच नाही, सर्वाधिक पैसा देईल तुम्हाला, कारण यावर्षी खूप कमी प्रमाणामध्ये लाल मिरची आहे. लाल कुणीच केली नाही. ऐंशी जण लाईव्ह आलेले आहेत. एक महत्त्वाचं काम आहे, तितकं काम निपटून परत येतोय. तुम्ही परत दहा ते पंधरा मिनिटानंतर सर्वजण अशाच पद्धतीने लाईव्ह राहा, मी लगेच येतोय. You are doing great working for farmers, that's for thanks. Ajay Karge, thanks sir. लाल मिरचीचे भाव गाडेकर माझे अंदाजे तीन हजार, साडेतीन हजार, चार हजार रुपये अशा पद्धतीनं लाल मिरची जाऊ शकते, कारण प्रत्येक व्या व्यापारी त्याचे तीन हजार रुपयाचे भाव सांगतो सहज. माझे अंदाजे साडेतीन हजार ते चार हजार रुपयाचे. जे विश्वासू व्यापारी ते सांगतात. आपला व्यवसाय नाही आहे, परंतु आल्याच्या नंतर घेऊनही घेतो आपणही. यावर्षी लाल मिरचीला चांगलं मार्केट असेल. खूप दिवसानंतर नऊ दहा मिनिटाचा व्हिडिओ बनवला मी. छोटा छोटा व्हिडिओ घेत होतो, माईक सोबत नव्हता, स्टँड सोबत नव्हतं, त्यामुळे जास्त ते कॅमेरा हलत होता, आपण नाराज होत होते. परंतु आजची माहिती आपल्याकडे अशी आहे की आपण या अगोदर एक व्हिडिओ टाकला, हाही एक व्हिडिओ टाकला, परंतु अद्यापपर्यंत आपल्याकडे बाजारभाव आले नाही. परंतु एक मी आता आपणही खूप वेळापासून थांबू नये, परंतु मार्केट एक कालच्यासारखंच असेल हा माझा प्राथमिक अंदाज आहे आतापर्यंतचा. काल जशा पद्धतीनं मार्केट झालं तीच पद्धत आजही होऊ शकते. नऊ नऊ मिनिटाच्या नऊ दहा मिनिटाचे आपण दोन व्हिडिओ बनवले. दहा ते पंधरा मिनिटामध्ये मी परत येतोय. तुम्ही सय्यद साहब, हर पंद्रह मिनट का ब्रेक लेता हूँ मैं, पंद्रह मिनट में काम निपट के और आता हूँ, जब तक मेरे हिसाब से लीलाव भी नहीं होऊंगा.
आणि लाईकही वाढली नाही. कृपया तुम्ही तोपर्यंत लाईक करत चला, मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ अशाच पद्धतीने आणतो. कृष्णा गाडेकर धन्यवाद. जयपाल मुंडे राम राम. मिरचीचे बाजारभाव खुलले नाही, परत आपल्याला काही वेळासाठी म्हणजे थांबावं लागेल, वाट बघावी लागणार आहे. शिंदे साहेब राम राम.